सोलापूरच्या विद्यापीठात यंदाच्या वर्षापासून पदवी अभ्यासक्रमाला सुरुवात करण्यात आली आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात यंदाच्या चालू शैक्षणिक वर्षापासून पदवी अभ्यासक्रम सुरू करण्याचा निर्णय कुलगुरू प्राध्यापक प्रकाश महानवर यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यापीठ प्रशासनानं घेतला असल्याची माहिती प्र कुलगुरू प्राध्यापक लक्ष्मीकांत दायमा यांनी शुक्रवार दिनांक चोवीस मे रोजी घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत दिली आहे. या पदवी अभ्यासक्रमामध्ये B S C, B Com professional, B B A, B C A आणि बिलिब आदी अभ्यासक्रम सुरू करण्यात येणार असल्याची माहिती यावेळी दायमा यांनी सांगितली. या पत्रकार परिषदेमध्ये प्रकुलगुरू लक्ष्मीकांत दायमा, कुलसचिव योगिनी घारे, परीक्षा व मूल्यमापन मंडळाचे संचालक डॉक्टर श्रीकांत अंधारे, कौशल्य विकास विभागाचे संचालक प्राध्यापक प्रभाकर कोळेकर, डॉक्टर धवल कुलकर्णी, डॉक्टर सदानंद शृंगारे, गौतम कांबळे आदी उपस्थित होते.
पत्रकार बंधूंना माझा नमस्कार. सध्या विद्यापीठाची वाटचाल आणि प्रगती जोरात चालू आहे. रुसांनी जवळपास आपल्याला शंभर कोटीचं अनुदान दिलेलं आहे. त्याच्यात काही संकुल आम्ही तिथं उभा करत आहोत. विद्यापीठाचे कुलगुरू माननीय विद्यापीठाचे कुलगुरू माननीय महानवर सरांनी आम्हाला सर्वांना बैठक घेऊन सूचना दिल्याप्रमाणे ह्यावेळेस आम्ही विद्यापीठामध्ये जसं पदव्युत्तर अभ्यासक्रम चालू होतं त्याच पद्धतीने आम्ही पदवीसाठी ह्या वर्षी उतरणार आहोत. म्हणजे पदवीमध्ये मुख्यतः B S C, B Com professional, B B A, B C A आणि बिलीप अभ्यासक्रम सुरू करण्यासाठी आम्ही ह्यावेळेस सगळी प्रोसिजर राबवत आहोत. महानवर सरांच्या विचाराने आणि सर्वांनी आम्ही जे काही आत्तापर्यंत बैठका घेतली त्याच्यामध्ये असं डिसिजन घेतलं की विद्यापीठामध्ये सुद्धा आपण चांगल्या पद्धतीने जे काही पारंपरिक कोर्सेस आहेत त्याच्या व्यतिरिक्त नवीन विषयाला घेऊन आपण त्याच्यामध्ये पदवी पदवीसाठी आपण पुढे जाता येईल का, ह्याप्रमाणे चाचपणी केली असता लक्षात आलं की आपल्याला चांगले कोर्सेस चालू करायचे आहेत. त्या दृष्टिकोनातून पेंट टेक्नॉलॉजी असेल, केमिकल टेक्नॉलॉजी असेल, त्याच्यानंतर ना फायटोकेमिस्ट्री असेल, फिजिक्समध्ये त्याच्यामध्ये काही विषय आहेत, न्यूक्लिअर फिजिक्स आहे, डाटा सायन्स आहे. आता त्या पद्धतीने आपलं सगळं ते अभ्यासक्रम वगैरे चालू करायचं प्रोसिजर चालू झालेलं आहे.
मला या ठिकाणी आज आपल्यासमोर सांगण्यासाठी आनंद होतोय की मार्च एप्रिल दोन हजार चोवीसच्या परीक्षा ज्या आहेत त्या आपल्या पाच एप्रिलपासून सुरू झालेल्या होत्या यू जीच्या आणि पी जीच्या. या परीक्षा बावीस तारखेला कालपर्यंत अगदी पावणे दोन महिन्यापर्यंत अगदी व्यवस्थितरित्या कुठलीही अडचण न येता या परीक्षा पार पडलेल्या आहेत आणि ह्या परीक्षा पार पडत असताना आदरणीय कुलगुरू महोदय, आदरणीय प्रकुलगुरू महोदय यांचं मार्गदर्शन या ठिकाणी अत्यंत मोलाचं परीक्षा विभागाला लाभलं. त्याचबरोबर परीक्षेच्या अनुषंगाने विद्यार्थ्यांना ज्या काही अडचणी येतात त्या अडचणी ज्या आहेत कुलगुरू महोदय असतील, प्रकुलगुरू महोदय असतील, अगदी जातीनं त्या अडचणीमध्ये वैयक्तिकरित्या लक्ष घालून त्या विद्यार्थ्याला अडचणी कशा येणार नाहीत याचा जाणीवपूर्वक प्रयत्न यावर्षी परीक्षा विभागामध्ये करण्यात आला आणि त्याचाच परिणाम जो आहे की परीक्षा जी आहेत अगदी चांगल्या प्रकारे पार पडल्याचा आपल्याला सर्वांच्या माध्यमातून आपल्याला दिसून येत आहे. त्याचबरोबर परीक्षेचे जे सेंटर्स आहेत की होम सेंटर फक्त फर्स्ट इयरला ठेवलं आणि प्रत्येक महाविद्यालयाचं सेकंड इयर असेल, थर्ड इयर असेल, इव्हन पी जीचं असेल, लॉचं असेल, त्यांचे होम सेंटर जे आहेत परीक्षेतील गैरप्रकार थांबवण्याच्या अनुषंगाने आपण होम सेंटर देखील बदलले आणि होम सेंटर बदलल्यामुळं परीक्षा जी आहेत अगदी चांगल्या प्रकारे पार पडण्या पार पडण्यासाठी मदत झाली. त्याचबरोबर या परीक्षेचे जे निकाल आहेत या ठिकाणी जवळपास पंधरा निकाल आपण वीस दिवसाच्या आत परीक्षेचे दिलेले आहेत. तसेच उर्वरित निकाल देखील वेळेत लागण्याच्या दृष्टिकोनातून कुलगुरू महोदय आणि प्रकुलगुरू महोदय यांच्या मार्गदर्शनाखाली परीक्षा विभागाने नियोजन केलेलं आहे. तेही निकाल अगदी चांगल्या प्रकारे लागतील आणि विद्यार्थ्यांना त्याच्यामध्ये निकाल लवकर मिळाल्यामुळे भविष्यामध्ये ज्या काही अडचणी असतील त्या अडचणी येणार नाहीत याची पुरेपूर काळजी जी आहे ती परीक्षा विभागाने घेतलेली आहे. त्याचबरोबर या वर्षीपासून विद्यार्थ्यांना जे रिव्हॅल्युएशन असेल की रि रिकाउंटिंग असेल याचे पूर्वी रिझल्ट उशिरा मिळत होते तर ते रिझल्ट देखील उशिरा मिळणार नाहीत याची पुरेपूर दक्षता विद्यापीठाने घेतलेली आहे. त्याचबरोबर परीक्षेचे जे निकाल डिक्लेअर झालेले आहेत त्या निकालामध्ये बरेच केसेस ज्या आहेत त्या आर आरमध्ये ठेवल्या जात होत्या, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना काही विद्यार्थ्यांना रिझल्ट लागूनही की त्यांचा रिझल्ट माहिती होत नव्हता. तर या परीक्षेला आम्ही आर आर राहणार नाहीत याची पुरेपूर काळजी देखील आम्ही या ठिकाणी घेतलेली आहे. त्याचबरोबर आता सांगितल्याप्रमाणे पदव्युत्तर परीक्षेची एंट्रन्स एक्झाम जी आहे ती एंट्रन्स एक्झामचं देखील काटेकोरपणे नियोजन परीक्षा विभागामार्फत केलेलं आहे. त्याचबरोबर त्या तसेच पी एच डी कोर्सवरच्या ज्या परीक्षा आहेत गत दोन वर्षापासून झालेल्या नव्हत्या त्याचंही नियोजन या महिना अखेरपर्यंत आपण ड्राफ्ट जो आहे तो विद्यापीठ संकेतस्थळावर.
जे नव्याने कोर्सेस सुरू झालेले आहेत त्याची नोंदणीसुद्धा सुरू आहे. त्यामध्ये दोन भाग आहेत की काही ते थेट प्रवेशाचे कोर्सेस आहेत, जसे मास कम्युनिकेशन असेल याला एंट्रन्स आहे, किंवा फिजिक्सचे कोर्स असेल, केमिकल सायन्स असेल किंवा अर्थ सायन्समध्ये एन्व्हायरमेंट सायन्स असेल त्याला एंट्रन्स आहे, त्याची नोंदणी सुरू आहे. आणि एकोणतीस तीस एकतीस या दरम्यान ऑनलाईन एंट्रन्स हे वेब बेस होणार आहे. लॅपटॉप, डेस्कटॉप किंवा तुमच्या मोबाईलद्वारे सुद्धा तुम्ही ते एंट्रन्स कुठल्याही भारतातून कुठेही किंवा भा परदेशातून सुद्धा तुम्ही एंट्रन्स देऊ शकता, याची आपण सोय केलेली आहे. ज्या विषयाला थेट प्रवेश द्यायचा आहे ते भाषा संकुलाचे विषय आहेत, सामाजिक शास्त्र संकुलाचे आहेत, काही अर्थ सायन्समधले जिओलॉजी, जिओ इन्फॉर्मेटिक्स सारखे विषय आहेत, त्या विषयाला आपण थेट प्रवेश आहे. ज्या विद्यार्थ्यांना इथे प्रवेश घ्यायचा आहे त्यांनी विद्यापीठाच्या संकुलाला भेट द्यावी.
आम्ही दोन फोन नंबर रिलीजसुद्धा केलेले आहे. त्या फोन नंबरवर तुम्ही जरी कॉल केला तर आम्ही तुम्हाला सहकार्य करण्यासाठी तत्पर आहोत. आणि राहिला प्रश्न गुणवत्तेचा, तर पी एम उषा अंतर्गत जे आपल्याला सॉफ्ट कॉम्पोनंट म्हणजे कॉन्फरन्स फॅकल्टी डेव्हलपमेंट प्रोग्रामसाठी काही रक्कम शासनाने मंजूर केलेली आहे. सगळेच नव्याने आलेले शिक्षक हे कधी कधी कागदावर खूप स्ट्रॉंग असतात आणि शिकवण्याचं कौशल्य त्यांच्याकडे कमी असतं. हा जो मुद्दा आहे तो मुद्दा सुधारण्यासाठी म्हणून विद्यापीठाने फॅकल्टी डेव्हलपमेंट प्रोग्राम जे एकूण बा बावीस फॅकल्टी डेव्हलपमेंट प्रोग्रामची रचना पुढच्या वर्षभरात केलेली आहे. त्या फॅकल्टी डेव्हलपमेंटच्या प्रोग्रामच्या अंतर्गत ज्या शिक्षकांचं कौशल्य अध्यापनाच्या बाबतीत कमी असेल पण संशोधनाच्या बाबतीत चांगलं असेल, संशोधन आणि अध्यापन या दोघांचा समन्वय साधण्यासाठी म्हणून त्यांना प्रशिक्षण दिले जाईल आणि प्रशिक्षणातून ज्या शिक्षकांचं कौशल्य लॅकिंग आहे त्याच्यामध्ये भर घालण्याचा प्रयत्न केला जाईल. आणि यासाठी म्हणून तुमच्यासारख्या प्रोफेशनल असलेल्या लोकांची सुद्धा गरज असेल. तुम्ही जरी काही लोकांना रिसोर्स पर्सन म्हणून जरी पाठवले एफ डी पीमध्ये तर त्याचा सुद्धा आम्हाला लाभ होईल. धन्यवाद.